मीटिंगला जात होते ठाण्याला आणि मी बोरिवली स्टेशनला थांबले होते बसच्या लाईनमध्ये आणि एक माझी सबस्क्रायबर आली, ती अंधेरीची होती आणि तिने मला सांगितलं की ताई, मला प्लीज एक फोटो देशील का तुझ्याबरोबर? आणि तिने माझा फोटो काढला आणि ती म्हणाली की मी तुम्हाला फॉलो करते.
नमस्कार मित्रांनो, Journey With Chetanमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण निघालेलो आहे पालघर जव्हार येथे आणि काकांच्या हस्ते नारळ फोडून आपण आपल्या प्रवासाची सुरुवात करत आहोत. सो ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
मोरया.
महाराज की जय.
अरे बोल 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 बजरंग बली की, जागे वाले की, अरे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
कॅमेरा अलाउड नाही, कॅमेरा अलाउड नाही.
वा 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 वा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सीताराम रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
पाठीशी उभी आहे एकवीरा आई गो, पाठीशी उभी आहे एकवीरा आई, पाठीशी उभी आहे एकवीरा आई गो, पाठीशी उभी आहे एकवीरा आई. धनी माझा गेलाय बारांडवरीला, अवचित सुटलाय वादळे वारा. धनी माझा गेलाय बारांडवरीला, अवचित सुटलाय वादळे वारा. एकवीरा आई तू डोंगरावर, नजर आहे तुझी कोल्यावर. एकवीरा आई तू डोंगरावर, नजर आहे तुझी कोल्यावर.
जबरदस्त जबरदस्त भाऊ.
आयलाय गो, आयलाय गो, नारळी
शूटिंग करू आपण, नाचूया.
पुढे पुढे.
संपला गाणं, संपलेला आहे.
टाळ्या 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 प्लीज टाळ्या.
सतीश हरचिरकर समर्थ एंटरप्राइजेस कडून संस्थेला 2000 रुपयाचं डोनेशन दिलेलं आहे. सगळ्यांनी चांगलं समाजकार्य, चांगलं समाजकार्य, चांगलं समाजकार्य.
जोरदार टाळ्या.
तसेच पुढच्या कार्यामध्ये सांगतो.
घेऊन येतात कोंबर उरवताना देवळावर.
दर्यान सागरानी.
वहिनी, वहिनी, प्लीज सगळ्यांना हात दाखवा वहिनी.
ओ, हात दाखवा, उभं राहा, उभं राहा.
आणि ड्रम सेटवर आहे मिलिंद. सिंथेसायझरवर आहे सतीश आणि गिटारवर आहे सचिन. कुठल्या तारा ओढतोय माहिती नाही. पायपेटीवर आहे श्रेयस कोटावकर. टाळ्या वाजवा.
हे यार, शूटिंग चालू आहे, हे काय?
ये गोरे गोरे गाल, ये तीखी तीखी नजरें, ये हिरनी जैसी चाल, देखा कर तुझे जानम, हुआ है तेरा.
जा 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 जा, हे दोघांनी म्हणा.
हिरनी जैसी चाल, बरसाए हमको तरसाए,
हे वहिनीकडे पण बघायचं पटकन.
ऐसा कोई साथी
हे लाजवू नका रे त्याला.
ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए.
वा,
गाडी बाजूला लावा.
हे तनू, तनू इथे, तू इथे.
सगळ्यांनी डोळे बंद करा प्रेक्षकांनी. आवाज ऐका, आवाज.
हमको तरसाए, हमको तरसाए,
ऐसा कोई साथी हो,
ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए.
नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए.
आता जरा आवाज चांगला लागला.
चमकता सावन बूंदों में आन सजाए, करनी बरसातों में जब तन मन भीगा जाए, ओ चम चम करता सावन बूंदों को बनकर लाए। बरसातों में जब तन मन भीगा जाए, प्यार में आने दो, तू भी जाने दो, दिल मेरा तड़पा है, मोहब्बत बार बार, ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए, नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए.
तिला दे, ती म्हणेल बरोबर.
ला ला ला
ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला.
शिवरुद्र सामाजिक संस्था आयोजित पालघर जिल्ह्यामध्ये पालघर जव्हार येथे आज आपण सर्वजण आज समाजसेवा सेवेसाठी जात आहोत. तर आपल्याबरोबर एक ज्येष्ठ नागरिक असे सर्वांची आजी शालू आजी, सर्वांची आजी शालू आजी, लाडकी आजी हर्षेकर. आज तुम्हाला कसं वाटतंय की आज आपण तिकडे जातोय, आज तुम्ही एवढं आपलं, आज तुम्ही ज्येष्ठ नागरिक असून आज तुम्ही एवढं गाडीतून प्रवास करताय, तर तुम्हाला कसं वाटतंय याबद्दल तुम्ही दोन शब्द सांगावे. आपले सगळे आपले समाजसेवक तुमचं जे काही ऐकण्यासाठी आतुरत आहे. हा बोल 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 ह्याच्यावर बोल बोल अगं बोल.
बोला बोला काय.
थांबा, ये, थांबा, ये, थांबा.
आपण सर्वजण पिकनिकला जात आहे. शिवरुद्राची पिकनिक काढता किंवा सगळं समाजसेवा करायला जाता, ते मला आनंद वाटतो. मी गावाला असली तरी तुमचे सगळे कार्यक्रम इकडे होतात, ते मला खूप आवडतात. पण वाटते जरा बघावंसं, पण मला गावाला राहायला आवडते, म्हणून तुमच्या सर्व कार्यक्रमाला मी उपस्थित नसते. पण मी गावाला राहिले तरी माझा आशीर्वाद तुम्हाला असाच शेवटपर्यंत राहील.
तालिया.
इस मौके पे तालियां हो जाए.
हा, लगेच काय.
असे असे तुम्ही सर्वजण एकत्र राहा आणि सगळी समाजसेवा, बंधू भगिनी, सगळी माझी नातरुंड, नाती, सुना सगळ्या असतील, त्यांनी सर्वांनी असंच, मुलींनी सगळ्यांनी अशी सेवा शेवटपर्यंत करवा आणि करा आणि आपलं शिवरुद्राचं व आपलं पोयसरचं नाव मिळवा. आतापर्यंत ह्याच्या आधी गोविंद काकांनी पण केलं होता, आता तू पुढची पिढी पण करते. असंच करत राहा. सर्वांनी यायचं, जेवढी आपली लिंगायत समाज असेल त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन असाच कार्यक्रम सादर करावा व सर्वांनी घडून मिळून राहावे. काही कोणाबद्दल कोणी बोलला तरी पण रागवू नये, बोलायचं नाही.
दोनच.
काय गाणं म्हणता येत नाही तरी पण चार ओळी म्हणतो मी.
वा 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 वा, छान.
वसईच्या गाडीन बिगी बिगी चालीन दारात तुमच्या आली, आली वसईची केवाली, आली वसईची केवाली.
वा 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 वा.
शिवरुद्र सामाजिक संस्था, त्याचे सगळे सभासद यांना माझी एक विनंती आहे की जसं आता सामाजिक कार्य करायला आम्हाला तुम्ही घेऊन जात आहे, तसंच लवकरच मज्जेसाठी आम्हाला लॉंग टूरला घेऊन जावं ही विनंती.
लडाख, लडाख, मला तर लडाखला जायचं.
तुमची विनंती आम्ही
हो, उशिरा बोलत, गाडी दुसऱ्या रूटला आली ना, आधी तरी बोलला.
सब्र करायची. तर यूट्यूब लाईव्ह करत असलेले आपले चेतन कोतवडेकर, हा तुम्हाला जो यूट्यूबचा जो छंद, आगळा वेगळा छंद जो तुम्ही जोपासला, हे तुम्हाला कशी काय आयडिया कशी आली डोक्यात, कल्पना की एवढ्या वर्षात तुम्हाला आली नाही आणि आताच कशी काय आली?
दीक्षू, उभी राहा. दीक्षू, तिथेच उभी राहशी तू, पण दोघा दिसताय.
तर नमस्कार. नेहमीप्रमाणे Journey With Chetan जसा मी बोलतो, सो आज तुमच्या समोर आहे आणि माझी बायको
दीक्षू, दीक्षू. उभी राहा, उभी राहा.
दीक्षिता कोतवडेकर.
थोडं असं आहे ना की आवाज थोडं पुढे आहे.
सो काय नाही, आम्ही असंच बसलो नेहमी जसं आपण डेली शॉर्ट्स बघतो टाइमपास म्हणून, कामधंदे नसल्यासारखे, किंवा व्हिडिओ बघतो. सो आपण जरा बघितलं दुसऱ्यांचा व्हिडिओ तर म्हटलं आपण पण हे का नाही करू शकत? सो तेवढंच म्हटलं आपण जरा काहीतरी वेगळं करूया आणि लोक ओळखतील पण आपल्याला. सो अशी कल्पना डोक्यात आली आमच्या. बाकी काय नाही, बाकी दीक्षी बोलेल.
आम्ही असेच एकदा बसलो होतो आणि नंतर आमच्या डोक्यात असं आलं की यार आपण दोघंच घरात असतो, कारण म्हणजे आम्ही अशा रील्स पण बघायचो. मग नंतर म्हटलं की चेतन, आपल्याला पण कुठेतरी कोणतरी आपल्याला ओळखेल असं आपण काहीतरी करूया का?
चेतन.
कारण म्हणजे आम्ही अशा बरेच ब्लॉगर्सना फॉलो केलं आहे, तर त्यामुळे मग आम्हाला असं हे झालं आणि दोघं घरात असतो किंवा आम्हाला असं बाकी
आणा तिसरा.
कोणामध्ये म्हणजे असं बाकी कुठल्या गोष्टीत एवढा इंटरेस्ट वाटत नाही, तर त्यामुळे म्हटलं की ठीक आहे, आपल्याकडे वेळ असतो तर आपण ही पण गोष्ट करू शकतो आणि आम्हाला आनंद मिळतो त्याच्यातून.
निखिल, ए निखिल, निखिल, निखिल,
आणि आता आपले 3000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले,
वा
त्यामुळे आणि आता आणि एवढे सगळे जण आपल्याला सपोर्ट करतात, त्यामुळे मला खूप छान वाटतं. आणि मला एक वाटतं की आत्तापर्यंत बोलायची संधी म्हणजे मला तरी कुठे मिळाली नाही आहे आणि आत्ता मला यूट्यूबमुळे तरी बोलायला मिळते आणि थोडासा कॉन्फिडन्स आला आहे.
वा वा, चेतन बोलायला.
मीटिंगला जात होते ठाण्याला आणि मी बोरिवली स्टेशनला थांबले होते बसच्या लाईनमध्ये आणि एक माझी सबस्क्रायबर आली, ती अंधेरीची होती आणि तिने मला सांगितलं की ताई, मला प्लीज एक फोटो देशील का तुझ्याबरोबर? आणि तिने माझा फोटो काढला आणि ती म्हणाली की मी तुम्हाला फॉलो करते आणि आम्हाला सगळ्यांना तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. आणि ती म्हणाली की माझी मम्मी पण वाट बघत असते की जर्नी विथ चेतनचे व्हिडिओ आले का, आणि ती तेच सांगत होती की आम्हाला तुमच्या दोघांचा स्वभाव खूप आवडतो. आणि मला माहिती नाही, मी ती गेल्यावर लगेच चेतनला फोन केला आणि मी थोडीशी रडले, कारण खूप छान वाटलं की म्हणजे ना ती कांदिवलीची ना कुठली, ती अंधेरीची होती आणि तिने मला सगळी डिटेल सांगितली.
प्लीज त्यांचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर द्या जरा.
तर असा होता मित्रांनो आपला कांदिवली ते जव्हारचा प्रवास. यापुढील कंटिन्यू व्हिडिओ लवकरच येईल.